हाय गाईज, चला तर स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि nagpanchami स्पेशल आज मी बेसनाचे लाडू करणार आहेत. तर मी विदर्भ स्टाईलमध्ये किंवा माझ्या पद्धतीने मी कसे लाडू करते बेसनाचे, तर मी तुम्हाला आज ते दाखवणार आहे. आपण पुऱ्या करून त्याचे लाडू करणार आहोत. तर आता मी या परातीमध्ये हा जो एक छोटंसं म्हणजे हे आहे, पातेलं आहे, तर यामध्ये मी बेसन घेतलेलं या मापाने, ठीक आहे. आणि याच मापाने आपल्याला म्हणजे ज्या मापाने आपण बेसन घेणार आहोत त्याच मापाने आपल्याला साखर पण घ्यायची आहे. तर मी ह्या मापाने बेसन घेतलेलं आहे, जेवढं आम्हाला हवं आहे तेवढं, ठीक आहे. आणि आता याचं जे मी आहे पीठ मळून घेते साध्या पाण्याने, याच्यामध्ये बाकी काही नाही टाकायचं आहे, जस्ट बेसन घ्यायचं आहे. आणि हे बेसन घरचं आहे, घरची तुरीची जी सॉरी हरभऱ्याची जी डाळ आहे, तर त्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे बनवलेलं आणि त्याचे आपण लाडू करणार आहोत. तर आता हे जे आपण याच्या पुऱ्या कराव्या लागतील आपल्याला, तर त्याच्या आधी हे जे पीठ आहे हे मी थोडं घट्ट मळून घेते, म्हणजे आपण पोळी वगैरे करतो तसं नाही, थोडं याचं घट्ट मळायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे पीठ आपलं घट्ट मळलेलं आहे, पातळ नको कारण आपल्याला घट्ट याचे असे हे पुऱ्या करायच्या आहेत. तर मी पुऱ्या करते आणि तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तर आपल्याला जाडसरच ठेवायचे आहेत आणि मला जास्त करायचं नव्हतं, कारण आता पुन्हा रक्षाबंधन पण येणार आहे, तर त्याकरता पण आपल्याला एक वेगळी मिठाई करायची आहे, तर गोड पदार्थ करायचा आहे, त्याच्यामुळे मग मी हे कमीच करणार आहे. पण हे तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलं याचे लाडू बनवून तर एक हफ्ता म्हणजे 10 दिवस तर आरामात जातात, तर आणि म्हणजे खूप छान पण लागतात. तर आता अशा प्रकारे जे आहे इतके जाडसर ठेवून आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे आणि तुपामध्येच तळायचं, कारण त्याची टेस्ट खूप छान येते. आणि आता आपलं तूप जे आहे ते गरम झालेलं आहे. आता एक एक करून मी यामध्ये पुरी तळून घेते. आता तुम्ही बघू शकता आपली पुरी खूप मस्त अशी फुगलेली आहे आणि थोडंसं याला आपण लालसर होऊ द्यायचं आहे, कारण की लालसर झाली तर त्याचं खूप छान असा खमंग मस्त त्याची टेस्ट येते. तर त्याच्यामुळे मी आधी गरम करून घेतलेलं तूप आणि त्यानंतर मी जी फ्लेम आहे ते थोडी कमी केलेली आहे, जेणेकरून आतमधून ते कच्चं नको राहायला. तर असं छान मस्त मी आता थोडंसं याला लालसर होऊ देणार आहे आणि अशा करून मी सगळं पुरं तळून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी अशी खमंग अशी थोडी लालसर भाजून घेतलेली आहे, म्हणजे तळून घेतलेली आहे पुरी. आणि त्याचबरोबर आपली दुसरी पण पुरी यामध्ये होत आहे आणि सगळ्या पुऱ्या बघा कशा फुगतात, अशाच फुगायला हव्यात, जेणेकरून एकदम छान त्या आतमधून पण छान प्रकारे होऊन जातील, कच्च्या राहणार नाही.
चला तर मग मी सगळं तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता छान मस्त सगळ्या पुऱ्या अशा फुललेल्या आहेत आणि तसं पण आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं आहे, त्याच्यामुळे मी असं काही खूप बघितलं नाही की गोल वगैरे आलेत की नाही म्हणून. तर आता त्याला थोडं मी थंड होऊ देते. हे थंड होईपर्यंत मी आता इथे पाक करणार आहे आणि त्याकरता मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, ठीक आहे. आणि अर्धा ग्लास पाणी आपण यामध्ये टाकणार आहे. त्याचबरोबर ज्या मापाने मी बेसन घेतलेलं त्याच मापाने मी इथे साखर घेतलेली आणि हे पण मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता मी गॅस स्टार्ट करते आणि मी तुम्हाला दाखवते की आपल्याला कितपर्यंत हे करून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी इथे थोडं विलायची आणि त्यानंतर जायफळ मी असं घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी हे पुऱ्या काढणार आहेत मिक्सरमधून त्याचबरोबर मी हे ॲड करणार आहे, कारण मग याचा फ्लेवर मग त्यामध्ये ॲड होतो तर ते छान लागतं. तर आता मी गॅस स्टार्ट करून घेते. आता तुम्ही बघू शकता याला आपल्याला थोड्या वेळ सारखं असं या पाण्याला ढवळत राहावं लागेल आणि याला फक्त आपल्याला एक तार जो येतो ना तोच फक्त येऊ द्यायचा आहे. आणि सध्या तरी मी एकदम मीडियम याच्यावर फ्लेम केली आहे आणि थोड्या वेळ आपण याला पूर्ण हे होईपर्यंत साखर विरघळेपर्यंत आपण हे होऊ देऊयात, ठीक आहे. आणि त्याच साईडला मी इथे ह्या ज्या पुऱ्या आहेत ह्या याचे मी बारीक तुकडे केलेले आहेत आणि खूप मस्त असा खमंग सुगंध येतो आहे, कारण आपण तुपामध्ये तळलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता इथे कुठल्याही प्रकारचं तुम्हाला ऑइल किंवा त्याच्यानंतर म्हणजे असं तुपाचं पण असं काही खूप जास्त दिसणार नाही तेलकट. आणि याच्यामध्ये मी तुकडे करून घेतले थंड केल्यानंतर पुऱ्या. त्यानंतर मी याच्यामध्ये विलायची चे जे तुकडे होते म्हणजे बारीक केलेलं आपण ते, त्याच्यानंतर जायफळ थोडं एकत्रच मी याच्यामध्ये ॲड करून घेतलं, जेणेकरून छान मस्त याच्यामध्ये तो फ्लेवर येऊन जाईल. आता मी मिक्सरमधून बारीक करून दाखवते आणि तुम्हाला दाखवते की किती कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आणि त्याचबरोबर साईडला आपलं हे जे आहे हे पण आपल्याला जे पाणी आहे साखरेचं तर हे आपल्याला पाक जो आहे हा तयार होऊन जातो आहे. आता तुम्ही बघू शकता मी अशा कन्सिस्टन्सीमध्ये एकदम बारीक करून घेतलं आहे आणि खूप जाड असं नाही ठेवायचं, त्याने करून टेस्ट नाही येत, पण इतकं बारीक आपल्याला याचं मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. आता हे जे बारीक केलेलं आहे आता मी ह्यामध्ये काढून घेते, कारण की आपला जो पाक आहे हा जेव्हा झाल्यानंतर आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. तर आधी मी सगळे मिक्सरमधून काढून घेते परातमध्ये. आणि आता तुम्ही बघू शकता आपला पाक हा झालेला आहे. आणि हा चेक कसा करायचा, आपल्याला एक तार येईपर्यंत हा होऊ द्यायचा आहे. दोन पद्धती आहेत चेक करण्याच्या. एक तर आपण असं हा जो चमचा आहे याला असं ठेवून जेव्हा सगळ्या शेवटी तुम्ही बघू शकता की असं जेव्हा खाली येणार तेव्हा तसं पण आपण चेक करू शकतो.
ठीक आहे. किंवा त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे की एका वाटीमध्ये पाणी घेऊन आपण एका वाटीमध्ये पाणी टाकल्यानंतर हा जो पाक आहे हा थोडा याच्यामध्ये टाकून बघायचा आणि हा एका ठिकाणी जमा होतो आहे. ठीक आहे. तर याचा अर्थ हे झालेलं आहे. ठीक आहे. तर आता मी ते जे मिश्रण केलं होतं त्यामध्ये हे ॲड करून घेत आहे. आता मी हा जो पाक आहे हा याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि मी हा चाळणीने याच्यासाठी काढून घेत आहे, कारण की याच्यामध्ये बऱ्याचदा आपलं हे राहतं आहे, कचरा वगैरे असतो, त्याच्यामुळे मग मी काढून घेतला आहे. आणि त्याचनंतर हा मी एकत्र करून घेते आणि त्याच्यामध्ये मी हे जे आपलं तूप होतं हे पण तूप मी थोडं ॲड करून घेते, जे आपण तळणामधलं तूप जे घेतलेलं आहे ते. आता हे जे मिश्रण आहे याला आपल्याला सकाळपर्यंत ठेवायचं आहे आणि सकाळनंतर याचे आपल्याला लाडू करायचे आहेत, कारण आता हे सध्या गरम आहे आणि गरम असल्यामुळे आपल्याला याचे लाडू येणार नाहीत, त्याच्यामुळे थोडं आपल्याला याला थंड होऊ द्यायला लागणार आहे. तर उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते की याचे लाडू मी कशा प्रकारे बनवलेले आहेत. तर चला तर मग भेटूया आपण उद्या सकाळी. हाय गाईस, तर चला बघूयात आपले मस्त छान बेसनपुरीचे लाडू तयार झालेले आहेत. आणि मी रात्री ते तसं तसंच जे मिश्रण होतं ते तसंच ठेवलेलं सकाळपर्यंत आणि सकाळ झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की छान मस्त तो जो पाक होता तो छान त्या मिश्रणामध्ये ॲड एकदम एकजीव झालेला आणि त्यानंतर त्याचे लाडू वगैरे बघा खूप छान आले. आपल्या ह्याच्यानुसार तुम्हाला जर यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर तुम्ही ते पण ॲड करू शकता, खूप छान लागतं. पण मला आवडत नाहीत त्याच्यामुळे मग मी यामध्ये ॲड केलेलं नाही आहेत. पण असं तुम्ही करून बघा, खूप मस्त अशी भारी टेस्ट लागते. आपण नॉर्मल बेसन तुपामध्ये भाजून जे लाडू करतो त्यापेक्षा पण असे लाडूची चव खूप मस्त लागते. तर नक्की ट्राय करून बघा घरी आणि मला सांगा की तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. चला तर मग बघूया आपलं फायनल लुक <clears throat> आजचं nagpanchami स्पेशल थाली. तर छान मस्त पुऱ्या केलेल्या आहेत. त्यानंतर मी लाडूची जे रेसिपी आहे बेसन लाडू ते तर मी तुम्हाला दाखवलेलेच आहे. त्यानंतर मसाल्याचे आलू रसाभाजी आणि त्यानंतर कढी. तर अशा प्रकारे आपला साधा आणि एकदम मस्त छान असा बेत झालेला आहे आजचा. तर नागपंचमीच्या सगळ्यांना पुन्हा हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही पण करून बघा जे लाडूची रेसिपी मी शेअर करणार आहे आणि मला सांगा की तुम्हाला कसं वाटलं म्हणून माझी रेसिपी. आणि त्यानंतर माझ्या व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. So thank you so much all. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.